आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दर्गाह हझरत सय्यद शहाबोद्दीन उर्सानिमित्त शानदार कव्वालीचा कार्यक्रम. सेलू शहरातील कामिल अवलिया हजरत सय्यद शहाबोद्दीन व हजरत सय्यद बुरहानुद्दीन यांच्या उर्सानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज दिनांक 16 मे शुक्रवार रोजी रात्री शौकत जालनवी आणि जळगावचे प्रसिद्ध कव्वाल हायरा यांचा बहारदार कव्वालीचा कार्यक्रम घेण्यात आला. उर्सानिमित्त दर्गा परिसरात रोषणाई करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने श्रोते उपस्थित होते. कव्वाली कार्यक्रमानंतर तकसीम तबरुक गोड जेवण तयार करून आज दिनांक 17 मे शनिवार रोजी सकाळी फजर नमाजनंतर सेलू शहरातील सर्व समाज बांधवांनी गोड जेवणाचा आस्वाद घेतला. गोड जेवण तयार करण्यासाठी दर्गा मुतवल्ली सय्यद कबीरभाई नानू, मसूद खान घौरी, अब्दुल हक मियाभाई, जिकर सेठ चाचा, मुश्ताक भैया घौरी, शेख गफारभाई झारेकरी, मुन्नाभाई, सय्यद जुबेर, अशफाक बकाली, सय्यद खदीर, एजाज खान, युनुस तांबोळी यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
गुलाम शहे बेनजीर का, बगदाद वाले हजरत पीरान पीर का. बगदाद वाले हजरत पीरान पीर का, बहुत बड़े बुजुर्ग हैं, शायर कहते हैं.
स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत 1.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. पाथरी रोडवर सुरू असलेल्या एका हुक्का बारवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 15 मे रोजी रात्री 11च्या सुमारास कारवाई केली. या ठिकाणाहून रोख रक्कम व इतर साहित्य मिळून 1,23,940 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी एकूण 21 जणांविरुद्ध परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक किनगे, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, अजित बिराजदार, गोपीनाथ वाघमारे, पोलीस अंमलदार रवी जाधव, सूर्यकांत फड, सचिन भदरगे, रंगनाथ दुधाटे, राहुल परसोडे, सिद्धेश्वर चाटे, गजानन क्षीरसागर, नामदेव डुबे, राम पौड, दीपक मुद्दिराज, हनुमान ढगे, सावंत घुगे, हनवते यांच्या पथकाने कारवाई केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पाथरी रोडवर एका हुक्का बारमध्ये अवैधरित्या विनापरवाना हुक्का व ज्वालाग्राही कोळसा ग्राहकांच्या टेबलावर विक्री करून मानवी जीवितास धोका निर्माण होईल असे कृत्य करताना दिसून आले. पोलिसांनी छापा टाकत रोख रकमेसह इतर साहित्य मिळून 1,23,940 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार रविकुमार जाधव यांच्या फिर्यादीवरून सय्यद अशफाक, सय्यद साबेर, अजित सातपुते, मोहम्मद मुस्तकीम, सय्यद तस्बीब, सय्यद एहतेशाम, फरहान खान, शेख फरहान, सय्यद जाहेद, सुफियान खान, कृष्णा अग्रवाल, सागर होतवाणी, सय्यद विहान, सय्यद समीर, फैजान खान, सय्यद आरेफ, शेख इम्रान, आरेफ खान, आयान खान, अनस साया, तौसिफ हाशमी यांच्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली. बांधकामकर्त्यांना चुना लावणारा गुत्तेदार मानवत पोलिसांच्या ताब्यात. मानवत तालुक्यातील मंगरूळ पालमपट या गावातील एका ग्रामस्थांच्या बांधकामाचे गुत्ते घेऊन बांधकाम अर्धवट सोडून पोबारा केलेल्या गुत्तेदारास मानवत पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान या गुत्तेदाराने मानवत तालुक्यातील जवळपास 11 बांधकामकर्त्यांना 50 लाख रुपयांना चुना लावून बांधकामाचे अर्धवट ठेवल्याची माहिती पोलिसांनी दिली. विठ्ठल अंकुश निलवर्ण यांनी आपल्या घराचे बांधकाम काढले होते. त्यांच्या ओळखीचे व्यंकट श्रीधर कुलकर्णी यांच्याकडे त्यापूर्वी बांधकामबाबत चौकशी केली. त्यांनी त्यांचे बांधकाम करत असणारे गुत्तेदार अमजद खान इब्राहिम खान यांची भेट घालून दिली व 1300 रुपये प्रति चौरस फुटाप्रमाणे बांधकाम बहाल केले. 29 नोव्हेंबर 2024 रोजी मानवत येथील नोटरीधारक वकिलाकडून बांधकामाचा करारनामाही केला. पाठोपाठ नीलवर्ण यांनी संबंधित गुत्तेदारास बांधकामासाठी 3 लाख रुपये दिले. त्याचप्रमाणे बांधकाम सुरुवात झाल्यानंतर घराच्या पायाभरणीस सुरुवातही झाली. पायाभरणीनंतर गुत्तेदारास 2 लाख रुपये दिले. मात्र पैसे घेऊन गेल्यानंतर नीलवर्ण यांनी संबंधित गुत्तेदारास वारंवार तगादा लावून मजूर पाठवून काम पूर्ण करण्याबाबत आग्रह धरला. परंतु संबंधित गुत्तेदाराने अनेक कारणे सांगून टाळाटाळ केली. दरम्यान नीलवर्ण यांचे बंधू ऋषिकेश एकनाथ नीलवर्ण यांनी सुद्धा त्यांच्या घराचे बांधकाम गुत्तेदार अमजद खान इब्राहिम खान यास दिले. त्यासाठी एकूण 7 लाख रुपये बांधकामकरिता अदा केले. परंतु त्यांचे सुद्धा बांधकाम अर्धवट सोडून संबंधित गुत्तेदाराने पोबारा केला. जेव्हा या गुत्तेदाराबद्दल दोघा बंधूंनी माहिती काढली असता तालुक्यातील आटोडा, सोमठाणा व नरडज येथील साधारणतः 7 ते 8 ग्रामस्थांचे पैसे घेऊन त्यांनी बांधकाम न करता पोबारा केल्याची माहिती हाती आली आहे. या पार्श्वभूमीवर लोकांची फसवणूक केल्याप्रकरणी विठ्ठल निलवर्ण यांच्या फिर्यादीवरून मानवत पोलिसांनी संबंधित गुत्तेदाराविरुद्ध भारतीय न्याय संहिताचे कलम 318(4 व 318(2) अन्वये गुन्हा नोंदविला. या गुन्ह्याचा तपास करणारे मानवत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील यांनी संबंधित आरोपीस ताब्यात घेतले आहे.
आखुंदशाह बाबा उर्सानिमित्त गुप्ता परिवाराच्या वतीने संदल. परभणी शहरातील हजरत सय्यद आखुंदशाह बाबा सरवरे अझीज यांच्या उर्स आज दिनांक 16 मे पासून सुरुवात झाली असून दर्गा परिसरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आजपासून सुरू झालेल्या उर्सानिमित्त परभणी शहरातील शिवाजीनगर येथे राहत असलेल्या रेणुका विक्रम गुप्ता यांनी मानाचा संदल काढून दर्ग्यावर चादर चढवून आलेल्या भाविक भक्तांसाठी अन्नदानाचे आयोजन केले होते. आपणही समाजाचे काही देणे लागते ही उदात्त भावना समोर ठेवून मागील 40 वर्षापूर्वी सुरेश परदेशी यांनी आखुंदशाह बाबा यांच्या दर्ग्यात उर्सानिमित्त संदल काढून अन्नदानास सुरुवात केली होती. हीच परंपरा कायम राखत परदेशी यांची कन्या रेणुका परदेशी गुप्ता यांनी अविरत सुरू ठेवली आहे. आज संपन्न झालेल्या अन्नदान कार्यक्रमाच्या वेळी सौरासिंग परिहार, बालकिशन चांडक, प्रदीप पांडे, अरुण मराठे, विक्रम गुप्ता, सुनील बांगड, कृष्णा नगरसाडे, नदीम मुजावर, शेख जावेद, मिलिंद वाघमारे, शेख सुलेमान, रईसुद्दीन सिद्दीकी, सय्यद इब्राहिम, अमृता गुप्ता, रोहिणी पांडे, शीतल बांगड आदीसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंपळदरी येथे नापास विद्यार्थिनीने केली आत्महत्या. गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अपर्णा संजय पडोळे 17 वर्षीय विद्यार्थिनीने इयत्ता 10वीच्या परीक्षेत नापास झाल्याने नैराश्यातून विषारी गोळ्या खाऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवार रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणात पिंपळदरी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.